स्वभावांच्या गुणदोषांविषयी. आता ज्योतिषशास्त्रानुसार ज्या व्यक्तींचा जन्म सप्टेंबर महिन्यात झाला ते शब्दाचे पक्के असतात. ते लोक जे काही ठरवतात, ते जे करतात ते मनाप्रमाणे करतात, मनाने उदार असतात आणि आनंदी असतात. सप्टेंबरमधल्या महिन्यामध्ये जन्माला आलेल्या लोकांना राग लवकर येतो. ते आपला राग दाबत नाही तर ते लगेच व्यक्त करतात. अर्थात आपणामध्ये शिकण्याचा खूप उत्साह असतो, तसेच कठोर परिश्रमही आपण करता. नवीन गोष्टी शिकण्याची उत्सुकता असते. आपण खूप सर्जनशील असता, त्यामुळं कोणतंही काम परिपूर्णतेने करायला तुम्हाला आवडतं. त्यामुळं बाकीच्या मंडळींमध्ये तुम्ही एक प्रकारचे आकर्षणाचे केंद्र बनता. सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक हे कुशाग्र बुद्धीचे असतात. त म्हणतात ताकभात ओळखतात. त्यामुळं प्रत्येकजण त्यांच्याशी मैत्री करण्यासाठी नेहमीच तयार असतो. बहुतांशी गायक, लेखक, संपादक, वैज्ञानिक मंडळी, मीडियामधले लोक, research, police, computer programming, medical, television किंवा ज्या ठिकाणी लोकांशी संपर्क येतो अशा क्षेत्रामध्ये सप्टेंबर महिन्यातली मंडळी खूप चांगली कामगिरी करतात. कलेच्या क्षेत्रातही आपण चांगलं नाव करू शकता, चित्रकला असेल किंवा विविध कला. आपण मुळातच प्रामाणिक आणि सर्वांवर खरे प्रेम करणारे असतात. त्यामुळे तुमच्यासारखी प्रेमळ व्यक्ती जर तुम्हाला मिळाली तर तुमच्यासारखी चांगली जोडी या जगात असूच शकत नाही. त्यामुळं सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांचं वैवाहिक जीवन हे खूप रोमॅन्टिक, प्रेमळ आणि छान चांगलं जातं. मात्र एक आहे की तुमच्या दोघांच्या प्रेमसंबंधामध्ये तिसरी व्यक्ती जर कोणी लुडबुड करत असेल तर मात्र अजिबात आवडत नाही आणि त्याचा प्रचंड मनस्ताप तुम्हाला होतो आणि तोच मनस्ताप तुम्ही तुमच्या जोडीदाराला देखील देता. सप्टेंबर महिन्यात जन्मलेले लोक सामाजिक जीवनामध्ये अत्यंत सामान्य मानले जातात. त्यांना त्यांचा दृष्टिकोन समजणाऱ्या लोकांसोबत राहणं आवडतं. नवीन नवीन लोकांच्या सहवासात अडचणींचा सामना या मंडळींना करावा लागू शकतो. त्यामुळं काही लोक बोथट शैलीमुळं सामाजिक पातळीवरती अडचणीत येऊ शकतात. तसंच या महिन्यात जर तुमचा जन्म झाला असेल तर अशी मंडळी जसजसं वय वाढतं तसतसे जास्ती व्यावहारिक आणि सामाजिक बनत जातात. मनाने उदार असल्यामुळं प्रत्येकाला देण्याची प्रवृत्ती असते. कधीही रिकाम्या हाताने जात नाही, काही ना काहीतरी देतातच. परंतु तुम्ही स्वतःला देखील खूप महत्त्व देता. स्वतःच्या विरोधामध्ये काही ऐकायला तुम्हाला आवडत नाही, टीका सहन होत नाही. म्हणून कधी कधी कटकटच नको म्हणून समाजापासून तुम्ही लांब राहता, तुमच्या कुटुंबापासून म्हणजे आजूबाजूच्या मित्रपरिवारापासून जास्त मिक्स नाही होत. तर लोकांना मात्र तुम्ही त्यांच्यामध्ये मिक्स व्हावं असं वाटतं का तुमचं व्यक्तिमत्व तेवढं गोड आहे.
कधी कधी ही मंडळी परफेक्शनिस्ट असतात असंही म्हणायला हरकत नाही, कारण एखादं काम सप्टेंबर महिन्यातल्या व्यक्तीनं करायचं ठरवलं की ते पूर्ण करूनच मानतात. याचबरोबर विनोदबुद्धी देखील चांगली असते, विवेकबुद्धी देखील चांगली असते. ते आपल्या शब्दांनी कोणालाही हसू शकतात, तर पटली नाही एखादी गोष्ट तर खडसावून बोलू देखील शकतात. तर अशा पद्धतीने सप्टेंबर महिन्यात जर तुमचा देखील जन्म झाला असेल तर असाच तुमचा स्वभाव आहे का ते मला जरूर कमेंट करून सांगा. आणि Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुढच्या भागामध्ये पाहूयात सप्टेंबर महिन्यातले दिनविशेष आणि मुहूर्त याबद्दलची माहिती.